चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करण्यास विसरू नका. मित्र हो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणाऱ्या दोन्ही शिवसेना ज्या दर्यापूरमध्ये आहेत, त्यास त्यांना नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या शिवसेनेत लायबल उमेदवार नाही, म्हणून आज शिंदे सेना यांच्यामध्ये कडवट हिंदुत्ववादी विचाराचे प्रदीप भाऊ मलिये न न नगराध्यक्ष पदासाठी त्यांचं प्रवेश झाला आणि दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेत डॉक्टर भुतळाताई यांचा प्रवेश झाला. ही दयनीय दोन्ही शिवसेनेची अवस्था पाहून ज्यांनी शिवसेना स्थापन केली होती असे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मनाला किती वेदना होत असतील, खरंच दुःखद बाब. आजकाल ज्या पक्षाच्या मेळाव्यात किंवा सभेत गर्दी ते मग ते कशाही प्रकारे आणो, त्या पक्षाचं जनसामान्यामध्ये व्होल्ट आहे असं समजल्या जातं आहे. आज दर्यापूर शहरात दोन्ही पक्षाचे पक्षप्रवेश झाले, पण संख्या ही शिंदे सेनेत जास्त असल्यामुळे उद्धव ठाकरे ठाकरे यांच्या सेनेचा आमदार असल्यावर सुद्धा प्रामुख्याने संख्या लिमिटेशन तिथं आलेलं होतं. जे लोक आमदारासोबत राहतात आणि एक जिल्हाप्रमुख अशा टाईप लोळाल्या अवस्थेत तिथं त्यांची संख्या होती. उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तालुका प्रमुख असताना सुनील डिके मतभेदामुळे ते शिंदे सेनेत गेले, तिथे जिल्हाप्रमुख ब बनले आणि ते अपक्ष आले होते, त्यामुळे त्यांचं होल्ट आहेच हे त्यांनी आजच्या सभेवरून दाखवून दिलं. पण इथे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सेनेत तालुका लेवलवर आपसी मतभेद वर्चस्वाचे असल्यामुळे लोक जुळणे तर ठीक, पण तुटणे सुरुवात झालेली आहे. आज खंडू पाटील गेले, येणारा काळच ठरवेल दर्यापुरात दोन सेनेमध्ये कोणती सेना प्रबळ. दोन्ही सेनेमध्ये ज्यांचे डिपॉझिट वाचतील तीच सेना इथं प्रबळ राहील असं म्हणण्यास काही हरकत नाही. धन्यवाद. पात्रा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल.